ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा लाभलेलं अंबरनाथ शहर सध्या एका गंभीर संकटाच्या उंबरठ्यावर उभं आहे. देशाच्या संरक्षण क्षेत्रात मोलाचा वाटा उचलणाऱ्या या शहरात अलीकडच्या काळात अंमली पदार्थांचं जाळं वेगाने विस्तारत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे या नशेच्या जाळ्यात अल्पवयीन मुलंही अडकताना दिसत आहेत. रेल्वे स्थानक परिसर, बाजारपेठा, झोपडपट्टी भाग या ठिकाणी अनेक अल्पवयीन मुलं आणि तरुणांना हातात एक काचेची बाटली, त्यामध्ये व्हाईटनर सदृश्य पदार्थ घेऊन झुरके मारताना पाहिलं जात आहे. या मुलांचं वय पाहता शिक्षणाच्या पायऱ्यावर असलेल्या या चिमुकल्यांना नशेची ओळख होणं अत्यंत चिंताजनक आहे. अंबरनाथ शहरातील झोपडपट्टी भागात सर्रासपणे या गुंगीकारक द्रव्याची विक्री होत असल्याने चिमुकल्यांच्या हातामध्ये तसंच तरुणांच्या हातामध्ये हे पदार्थ दिसून येत आहेत. मात्र हे अंमली पदार्थ नेमकं कोणते याचा अद्याप पोलिसांना देखील सुगावा लागला नसावा किंवा त्याकडे ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत नाहीत ना, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. रेल्वे स्थानक तसंच बाजारपेठेत अल्पवयीन मुलं व तरुण सर्रासपणे या माध्यमातून नशा करताना दिसून येत आहेत. मात्र हे द्रव्यपदार्थ कुठून तयार होतं, ते या अल्पवयीन तसंच नशेखोर तरुणांकडे कुठून येतं याची पुसटशीही कल्पना पोलिसांना असू नये हे आश्चर्यकारक म्हणावं लागेल. रेल्वे स्टेशन परिसर आणि बाजारपेठांमध्ये नागरिकांच्या वर्दळीच्या ठिकाणी नशेच्या आहारी गेलेली ही मुलं बिनधास्त वावरत असून त्यांच्या असभ्य वर्तनामुळे नागरिक, विशेषतः महिला आणि तरुणींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. महिलांच्या पर्सला आणि अंगाला हात लावणे, वाट अडवून पैशांची मागणी करणे अशा घटनांमुळे नागरिकांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. तर नशेत असलेल्या अल्पवयीन तसंच इतर तरुणांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे नागरिक तक्रार करण्यासही धजावत नाहीत. त्यामुळे सर्रासपणे नशेखोर आपल्या धुंदीत वाटेल तसं वागत असताना दिसून येत आहेत. यामुळे केवळ गुन्हेगारी वाढत नाही, तर तरुण पिढीचं भवितव्य उद्ध्वस्त होण्याच्या वाटेवर आहे. मात्र याकडे प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. वेळीच यावर प्रतिबंध न केल्यास अंबरनाथ शहरात आणखी गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही.